आता मुंबईत झालेल्या विरोधकांच्या सत्याच्या मोर्चाची धास्ती सत्ताधाऱ्यांनी घेतल्याचा दावा रोहित पवारांनी केला. या मोर्चामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षातल्या नेत्यांचे आम्हाला फोन येत आहेत. मतदार यादीतल्या घोळामुळे भाजप आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत अडचणीत आणेल, त्यामुळे टेन्शन आलंय अशी भीती शिंदे आणि दादांचे नेते व्यक्त करतायत असा दावा रोहित पवारांनी केला. त्यांच्या या दाव्यामुळे दादा आणि शिंदेंचे कोणत्या नेत्यांनी रोहित पवार किंवा त्यांच्या पक्षातल्या लोकांना फोन केले याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. त्यासोबत भाजपची प्रवृत्ती ही मित्रपक्षांना मोठं करण्याची नाही तर संपवण्याची असल्याची टीका देखील रोहित पवारांनी केली.
तो मोर्चा इतका मोठा झाला, तो झाल्यानंतर आम्हाला अजितदादांच्या पक्षातले काही लोकांचे फोन यायला सुरुवात झाली. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा एक दोन फोन आमच्या काही पदाधिकाऱ्यांना आले आणि ते काय म्हणतात की आता आम्हालाच टेन्शन आलंय, आमदारकी उचलून सगळं गारगार वाटत होतं, पण आता परिस्थिती अशी आहे की आमच्याच मतदारसंघामध्ये हे मतदारचा घोळ नाही तर मतदार यादीचा घोळ नाही तर मतदार चोरी झाल्यामुळे आम्हाला आता आमच्या लोकल बॉडी इलेक्शनला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेला भाजप नक्कीच काही ना काहीतरी अडचणीत आणेल अशी भूमिका आता हे सगळे मित्रपक्ष घ्यायला लागले. त्यामुळे भाजपची प्रवृत्ती कधी पण मित्रपक्षाला मोठं करण्याची नसती, मित्रपक्षाला संपवण्याचीच असते.
तर आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमचा महापौर होऊ दे असं गाऱ्हाणं शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी घातलंय. 2012ला आपलं इथे गाऱ्हाणं घातलं होतं की मुंबईचा महापौर होऊ दे आणि सुनील प्रभू यांच्यानंतर त्याच्यानंतर महापौर झाले. पुढचं मी सांगत नाही पण तसंच गाऱ्हाणं आपल्या देवाला घातलेलं आहे असं त्यांनी म्हटलं. मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐकू न ऐकू पण देव आपलं ऐकतो, मी मनापासून बोलतोय, खोटं बोलायचं म्हणून बोलत नाही असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
2012
Yes.
त्यावेळी त्याही वेळेला आपण गाऱ्हाणं घातलं होतं. आणि सुनील प्रभू आपले त्याच्यानंतर महापौर झाले. आता पुढचं मी सांगत नाही, त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐकू ना ऐकू, पण देव आपला आहे आणि तो ऐकल्याशिवाय राहणार नाही. आज इथे आल्यानंतर मी मनापासून बोलतोय, उगाचच काही खोटं बोलायचं म्हणून बोलत नाही. खरंच मला कोकणात आल्यासारखं वाटलं.
तर उद्धव ठाकरेंच्या या गाऱ्हाण्यावरनं खासदार नरेश म्हस्केंनी जोरदार टोला लगावला, ऐकूयात.
कोणी गाऱ्हाणं घातलंय?
उद्धव ठाकरेंनी.
हां हां, महापौर होऊ दे म्हणून मुंबईचा. हे बघा, स्वप्न बघण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. स्वप्न ते पाहतायत. मागच्या वेळी सुद्धा महापौर कसा आला तुम्हाला माहिती आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी विनंती केली देवेंद्रजींना आणि त्यामुळे भाजपाने आयत्या वेळी माघार घेतली आणि त्याच्यामुळे महापौर आला. स्वप्न पाहू शकतात, त्यांच्या स्वप्नांना शुभेच्छा.